श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन शेवटी करावी प्रार्थना एक सकाळी लवकर उठावे भगवंताचे स्मरण करावे हातपाय स्वच्छ धुवावे मानसपूजा करावी हृदयात ठेवावे रामाचे ठाण षोडशोपचारे करावे पूजन गंध फूल करावे अर्पण नैवेद्य करावा अर्पण मनाने प्रसाद घ्यावा जाणं शेवटी करावी प्रार्थना एक रामा तुला मी शरण देख जे जे म्हटले मी माझे ते ते रामा तुझे आता न गुंतवा माझे मन रामा मी आलो तुला शरण वासना न उठो तुझी काही नामामध्ये प्रेम भरपूर देई सदा राखावे समाधान जे तुझे कृपे वाचून नाही जाणं नीती धर्माचे आचरण तुझे कृपेने व्हावे जतन न मागणे आता काही मी तुझ्यासाठी जिवंत पाही, आता द्या नामाचे अखंड स्मरण देह केला तुला अर्पण रामा जे जे काही तू करी त्यात समाधानाला द्यावे पुरी आता रामा एकच करी तुझा विसर न अंतरी तुझे नामाची आवडी याहून दुजे मागणे नसावे उरी हेची द्यावे मला दान दीन आलो तुझं शरण रामा मला एकच द्यावे तुझे अनुसंधान टिकावे नको नको ब्रह्मध्यान काव्यशास्त्र व्युत्पत्तीचे ज्ञान कामक्रोधाचे विकार जाळताती वारंवार आता तारी अथवा मारी तुझी कास कधी न सोडी आता रामा तुझा झालो करतेपणातून मुक्त झालो माझे सर्व ते तुझे पाही माझे मी पण हिरो जाई, रामा आता एकच करी वृत्ती सदा राहू तुझे बरी रामा मी कोठे जावे तुझ वाचून कोठे राहावे देहबुद्धीची नडफार ती करावी रामा तुम्ही दूर आजवर विषय केला आपलाचा न ओळखता पडलो त्याच्या फासा रामा सर्व सत्ता तुझ्या हाती समाधान राहील अशी करावी वृत्ती तुझे जवळ मागणे तुझे नाही हृदयात तुझा वास अखंड राही आता तुझ्यासाठी माझे जीवन तुला तनमन केले अर्पण तुमचे चिंतनी लागावे मन कृपा करा रघुनंदन ऐसे करावे रामाचे स्तवन रक्षण करता एक भगवंत मनी आणून ऐसे व्हावे अनन्य दिन तात्काळ भेटेल रघुनंदन नामा परते न माना दुजे साधन जैसे पतिव्रतेस सा पतिप्रमाण परते न मानावे सत्य जाने राम होईल अंकित हेच सर्व साधु संतांचे बोल कोणीही न मानावे फोल नामावर निष्ठा ठेवावी पूर्ण मनी असो नसो करावी नामस्मरण नामावीण ना दुजे काही सत्य सत्य तिवाच्या नाही भावार्थ नामाच्या संगती ज्या व्यवहाराची प्राप्ती तोच व्यवहार जाई सेवी प्रती जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सबसन्तन की जय श्री अनन्तकोटिब्रह्माण्डनायक राजाधिराज सच्चिदानन्द ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आरा वेळा नामस्मरण राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम जय श्रीराम